राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी गावातील मंगल पोपट भिसे वय एकोणतीस ही विवाहित महिला तीन फेब्रुवारीला मंग ही विवा ही विवाहित महिला तीन फेब्रुवारीला बेपत्ता झाल्याची फिर्याद तिचा पती पोपट भिसे यानं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिली होती. तिच्या घरच्यांनी सर्वत्र शोध घेतला, मात्र ती कुणालाही मिळून आली नाही. तर एकवीस फेब्रुवारीला रात्री ब्राह्मणी गावातील एका विहिरीमध्ये तिचा मृतदेह दगडाला बांधलेल्या स्थितीमध्ये आढळून आलाय. या प्रकरणी मंगल पोपट भिसे हिचा सासरा धोंडीराम सवाजी भिसे यांच्या फिर्यादीवरून अमोल चंद्रकांत साठे वय तीस राहणार ब्राह्मणी आणि भागोजी तुळशीराम विरकर वय अडोतीस राहणार धनगरवाडी या दोघांविरोधामध्ये तीनशे सहा चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक हनुमंतराव गाडे, पोलीस उपनिरीक्षक गणेश शेळके, पोलीस एकनाथ आव्हाड, दिनकर चव्हाण, किरण बनसोडे, सुशांत दिवटे, रोहित पालवे आदींनी तात्काळ आरोपींच्या मुसक्या आवळत त्यांना जेरबंद केलं. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गणेश शेळके करतायत. तर हे प्रकरण एक लाख रुपयाच्या आर्थिक देवाणघेवाणीवरून आणि अनैतिक संबंधावरून झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये रंगत होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.